चढ वर, चढ वर, पाय ताट, पोट लावून ठेवायचं रोपला. चढ वर, पाय ताट दे जरा वर. हा बस. आता हा पाय खाली घे, हा पाय आतमधनं लाव. साधी उडी लावायची आपल्याला. शाबास. हा पाय लांब नाही करायचा, पोट जवळ. हा शाबास. हा पाय सोडून दे, ताट ठेव. आता दोन्ही हात सरळ पकड तोंडाच्या समोर. आता उजवीकडे वळ, हा रोप मागे गेला पाहिजे. शाबास. या स्टेप महत्वाच्या आहेत ना. Turn into the right, rope goes at the back. पाय ताट, पाय ताट. आता पाय तीन वेळा स्विंग करायचा आणि असा नुसता फिरवायचा नाही, वर लावायचा जास्तीत जास्त. ओके. हा, एक, दोन, आणि जाऊ दे. उंच पाय, उंच, अजून वर ते, अजून वर. हा शाबास. आत्ता शिकली. पाय नुसता फिरवायचा नाही, वर जाऊ द्यायचा. हा हा. आता हा पाय मागे मारायचा, गुडघा
साधी उडी झाली ना.
साधी सुधी साधी उडी होऊन क्रॉस करणार आहे.
ताट, गुडघा ताट, उजवीकडे वळायचं. तू डावीकडे वळते, उजवीकडे वळायचं. हा, हात सोडून नमस्ते कर. गुडघा ताट ठेव. तो पॉइंटेड कर वरचा, हा पण तो पॉइंटेड
इकडे बघ,
मागे बघ.
व्हायला पाहिजे. अजून दिसतोय का तुला? तो पॉइंटेड नाहीये. कर ना पॉइंटेड अजून. असा शाबास. अजून टाईट. हा गुडघा ताट, नमस्ते. तू वरती कुठे जाते बावळे?
तिकडे.
इकडे खाली ये, अशी अजून अशी हा, आत्ता बरोबर केलं.
हा,
हा इकडे.
पडणार नाही तू.
अगं तू पडत नाही, मी पकडलंय तुला, माझ्या हातात आहेस तू. गुडघा ताट, तिकडे बघायचंय. ताई फोटो काढते, जा खाली अजून अशी. हा, उजवीकडे वळ थोडी अशी, आणि स्माईल कर छान. वा, आत्ता जरा उडी बरी आहे. त्याला आता क्रॉसला जायचंय. जा वरती पकड पायाच्या पुढे. हा पाय वाकव आणि दाब. काय काढू नको, पाय दाब खाली.
हा, बरोबर आहे. दाब.
आता खाली दाब पाय, दाब काय माझ्या हातात ते पाय, तुझे पाय. हा, जा वरती, जा वरती.
Yes yes
अरे धक्के मारू नको, सायकल चालवतोस तू. खेच वरती, गुडघे ताट, टो पॉइंटेड. शाबास. उजवा हात उलटा टाक, डावा खांदा आतमध्ये घाल, पूर्णपणे बाहेर ये इकडनं.
yes yes yes.
आणि उजवा कान लाव रोपला, डावा नाही उजवा, उजवा कान. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत, पंजे समोर.
हा,
समोर बघ.
बघा किती बारीक बारीक गोष्टी आहेत. पंजे समोर पाहिजे, बोट जुळलेली पाहिजेत.
एकटा समोर,
आणि मान उजवीकडे वळली आहे, समोर बघ. तू
समोर बघ,
समोर बघ.
आकाशाकडे बघतेस, तू तू आकाशाकडे बघते समोर.
समोर, समोर बघ.
अजून वरती बघते, वरती नको बघू हे बावळे.